हे गाईज, कसे आहात तुम्ही? बरेच असाल. तर गाईज, आमचा दुसरा दिवस, डे 2. निघलो आहे आम्ही आता चालायला. 5 वाजलेत आता ना, 5 वाजताच आम्ही निघलेलो आहे. तर गाईज, चला, गार्डन जाऊन आवाज पक्का आहे, पुढं भेटतो तुम्हाला. गाईज, चाय प्यायला घेतलेली आपली मंडळी आहे, अख्खी बसली. हर्षल बाई पण एकदम रागनच आहे ना, हर्षू एकदम खाला दिसते यांच्या. ये ना, चहा पिये ना, का लावरा पिसरले, ये ना. हे मग चहा का या या काही चहा प्यायला. तर गाईज, जरा पुढे गेलो ना, जाम दमलो. दमलो कसं माहितीये का, आपल्या शिर्डी सारखा नाही का थंडी पक्की वाजते आणि 6 वाजले तर आवरा गरम होते ना जाम, निसा घाम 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 ना, ताण पण लागते 2-2 मिनिटां. शिर्डीला कसं सकाळच्या आवरी थंडी वाजते, तशी आज आहे नाही एकविरा आईला जाताना नाही पक्का गरम होते. सगळीच दमल्या बघायला गेलो तर एकदम अख्खी दमले न बिचारे. आरशू तर बिचारा जामच दमले, हर्षल पण. इथं वेगळा ब्लॉग चालू आहे गाईज. गाईज, चला पुढे भेटू आता, काय कसं काय होते बघू, चला आमचा. तर गाईज, आता आम्ही जरा थांबल्या, आया पास्तानी भरलेला आहे गाईज. आपली मंडळी. गाईज, जाम दमलो गाईज, आमच्या चष्मा मोडतील. गाईज, जाम दमलो, बेकार एकदम बेकार. गरमींना जाम दमते माणूस. थंडी बिंडी असली की वेगळा मोसम असते. हे काही ध्यान नाही चाकण्याला.
पेरी बिर्याणी.
पेरी बिरी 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 काही ध्यान.
पेरी बिर्याणी. Peri peri.
चला पुढे भेटू. तर गाईज, आम्ही नाश्त्याच्या ठिकाणी पोहोचलो आहे. नाश्ता बघा, एकदम पुरी भाजी आहे. काय करा रे मंडळी, दोघं याचं तर वेगळाच चाललंय. याच्याबद्दल लेट होला गाईज आम्हाला.
गाईज, आम्ही आता घेतलेत हेल्प यायला. दमल्यावर ना गाईज, आम्ही हर्षू जाणं थांबलेलो, तर हर्षू हवी गाडीवर बसून गेली. गाडीवर आम्हाला सांगितलं पण नाही. मी ते पायरीवर झोपलेलो, मी तिथं सूट नाही गेला, मी डायरेक्ट झोपलेलो अर्धा तास ना. आमची पालखी विलकी, आमची सगळी माणसं पुरे गेली ना. हर्षूने आम्हाला धोका दिला, गाडीवर बसून गेला डायरेक्ट. चला बघू आपण डायरेक्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बघा मारतून दाखवतो. चला गाईज. तर गाईज, आता आम्ही आलो गोला गावाला. त्या बोलतात ना का जेवले की जरासा गोड गोड खावाचा. आलो गाईज, आपला भैया बनवते. कालदर्शी आणले आम्ही याला बनवण्यासाठी.
हो, काल तुझ्यासाठी तो पनवेलला येईल ना, यायला लागून त्याला तो.
अरे बोलायला काय आहे ते चाललंय बस.
10 रुपये बोलायला.
मग काय, कितने का अंकल, कितने रुपए का? 20 रुपए का? पहले बता नहीं कर रहा. नाही काय पैसे टेन्शन घेवायचं नाही एकदम. अंबानी आपल्या XYZ. तर काय, आता आम्ही वापस चालायला सुरुवात केलेली आहे त्याच रग आणि धमकने. आपले प्लेअर पण एकदम
गाईस, टवटवीत आलं, टवटवीत.
एकदम एकदम आम्ही
हर्षू ना हर्षू भोपल्यासारखं चालणार. चल रे भोपला टुना टुना.
एकदम वल्ला बिल्ला करत घेतले. काय पण नसतं ते बोलायचं भावा, आपलाच भाऊ आहे तो.
इकडे इकडे.
काय बोलते, हर्षल पण बाकी आहे. टाकू चल स्नॅप बीप. काय आहे, पोरींचं नकन.
ए, इथं बघ, ए. ए, गंड. ए.
तर गाईज, आता आम्ही मंदिरात आलेलो आहे, श्री आई टाकेदेवी मंदिर. गाईज, आमचा नाश्त्याचा टाइम झालेला आहे.
पाव पाव.
हा बुक्कड बघा तुम्ही, या साईडला अजून एक बुक्कड. वडापाव वाटतं संपलेले आहे, त्यांनी खाल्ले.
मोठा मुख.
गाईज गाईज, मासे बघा. तर गाईज बघा, आम्हाला चालता चालता दिसलेला आहे उंट. ते पण एक नाही, दोन दोन, नवरा बायको वाटते. काय वाटतं तुला?
नवरा बायको.
दोन दोन ना, दोन दोन.
गाईज, मी लोक लोडिंग हर्षल हर्षूची भांडणं होणार आहेत.
हा का? उंट उंट बघा.
सुपली उडाली गे सुपली उडाली.
तर गाईज, आता आम्ही जेवायला आलो. बघा, जेवायला एक नंबर चायनीज आणि पनीर चिल्ली काल पण खाल्लेली. इकडे आपली मंडळी बसले ना, हर्षल उभा आहे. हे त्याला जागा दे, जागा दे त्याला.
गाय हरसुनी लसूण पण घेतलाय बघा गाय.
घेतला जेवायला.
गाय लसूण घेतला हरसुनी खायला.
हा हा हा, अजून काही? हा, अजून काही?
तर गाईज चला, मी माझा ब्लॉग एंड करतो. काल केला नव्हता, जाम जमलेलो म्हणून. गाईज चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय गुरुकुली, जय श्रीराम, जय श्रीराम, नवला ओम साईराम.